नेहमी तेच ते भाजी खाऊन कंटाळा आला, काहीतरी वेगळं चमचमीत मस्त मसालेदार खायचं आहे तर या पद्धतीने चवळी बटाट्याची भाजी एकदा नक्की करून पहा, नेहमीपेक्षा दुप्पट चवीचा होतो. दीड कप चवळी इथे मी रात्रभर भिजत ठेवलेलं होतं, स्वच्छ धुवून पुरेसं पाणी टाकून भिजत ठेवलेलं होतं. इथे मी बारीक आकाराची जे चवळी असते ते घेतलेली आहे, मोठ्या आकाराची तुम्ही घेऊ शकता. कुकरमध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर दोन मोठ्या आकाराचे इथे मी पिकलेले टोमॅटो बारीक चिरून यामध्ये टाकलेले आहे. दोन मोठ्या आकाराचे बटाटे साल काढून त्याच्या फोडी चिरून घेतलेलं होतं ते टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं बुडेल इतपत आपल्याला पाणी टाकायचं, जास्तीचं नको. एक मोठ्या आकाराचा इथे मी दालचिनीचा तुकडा टाकून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर एक तमालपत्र तोडून टाकलेला आहे, एक चक्री फूल टाकून घेतलेला आहे, दोन हिरव्या वेलच्या यामध्ये टाकून घेतलेला आहे, एक मोठा तुकडा जावित्रीचा यामध्ये टाकून घेतलेला आहे. झाकण लावून गॅसचा फ्लेम कमी करून आपल्याला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तर शिजते वेळेस खडे मसाले टाकल्यामुळे छान अशी चव येते. आता यासाठी ग्रेव्ही तयार करून घेऊया किंवा वाटण तयार करून घेऊया. कढईमध्ये एक तीन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे, चमचाभर जिरे यामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आठ ते दहा लसूण पाकळ्या, दोन इंचाचं आलं बारीक तुकडे करून टाकून घेतलेलं आहे, आठ ते दहा काजू टाकून घेतलेला आहे आणि सोबतच चार मध्यम आकाराचे कांदे उभ्या फोडी चिरून घेतलेला आहे ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता एखाद मिनिटं छान परतून घ्यायचं आहे. दोन चमचे कसुरी मेथी यामध्ये टाकलेला आहे, दोन चमचे पांढरे तीळ सुद्धा टाकून घेतलेला आहे. कांद्याचा हलकासा रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे, अगदी डार्क करायचं नाही. या पद्धतीने कांद्याचा हलकासा रंग चेंज झालं की या ठिकाणी आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. कांदा परतवते वेळेस मोठ्या गॅसवर परतवलं तर काही हरकत नाही. तयार करून घेतलेलं वाटण जे आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं. थोडंसं थंड झालं की आता आपल्याला हे मिक्सरला फिरवायचं आहे. अगदी बारीक असं याची प्युरी तयार करून घ्यायचं आहे. गरजेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपलं वाटण तयार होईपर्यंत कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहे आणि कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे. या ठिकाणी चवळी, बटाटं आणि टोमॅटो सगळं छान उकडलं गेलेलं आहे. तर या ठिकाणी एखाद दुसरा बटाटा किंवा चवळी छान असं पळीनं मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीला छान दाटसरपणा येते. आता या ठिकाणी आता आपल्याला भाजी करायसाठी इथे मी कढईमध्ये साधारण एक पाच चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं छान फुलू द्यायचं. त्यानंतर इथे मी दोन मोठे चमचे इतकं लोणी टाकून घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बटर सुद्धा वापरू शकता. मुठभर इतकं कोथिंबीर बारीक चिरली यामध्ये टाकलेलं आहे. तयार करून घेतलेली जे ग्रेव्ही होतं ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता एक दोन मिनिटं आपल्याला कमी गॅसवर परतून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीला छान चव येते. अगदीच घाई गडबडीने आपल्याला इथं वाटण न परतता जर तुम्ही चवळी बटाटा यामध्ये टाकून घेतला तर चवीला छान होणार नाही भाजी. त्यासाठी थोडंसं वेळ देऊन इथे आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे.
तर एक दोन मिनटं परतून घेतलं की तेल साईडला सुटू लागतो, त्यावेळेस आपल्याला यामध्ये सगळे पावडर मसाले टाकायचे आहे. चमचाभर धने पावडर, दीड चमचा लाल मिरची पावडर, चमचाभर काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि सोबतच अर्धा चमचा हळद आणि सोबतच यामध्ये एक पाव चमचा हिंगसुद्धा टाकून घेतलेला आहे. हे सगळं छान व्यवस्थित पावडर मसाले वाटणामध्ये मिक्स करायचं आहे, झाकण लावायचं आहे आणि एखाद मिनटं कमी गॅसवर हे वाफवून घ्यायचं आहे. जेव्हा तेल साईडला सुटू लागतो त्यावेळेस आपल्याला झाकण काढायचं आहे. म्हणजेच एखाद मिनिटानंतर इथे या पद्धतीने हे ग्रेव्ही छान असं वाफल्या जाते. तेल साईडला सुटलं की सगळे पावडर मसाले व्यवस्थित मिक्स झालं असं समजायचं. या ठिकाणी आता छान असं ग्रेव्ही वाफल्या गेलेली आहे. त्यावेळेस आपल्याला शिजून घेतलेले चवळी, बटाटा, चवीपुरतं मीठ आणि वरतून थोडीशी कोथिंबीर यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही परत कोथिंबीर नाही टाकलं तरी काही हरकत नाही, पण सुरुवातीला फोडणीमध्ये टाकलेली ते वेगळी चव येते आणि डोळ्याला दिसायसाठी इथे हिरवीगार कोथिंबीर दिसण्यासाठी थोडंसं वरतून कोथिंबीर टाकायचं. सगळं छान व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. झाकण लावायचं, एखाद मिनटं वाफून घ्यायचं. तर सुरुवातीला या पद्धतीने वाफून घेतल्यामुळे सगळे मसाले आणि चवळी बटाटा व्यवस्थित मिक्स होतात. आणि गरम पाणी यामध्ये टाकून घेतलेले आहे साधारण दीड ग्लास इतकं. तुम्हाला भाजी कितपत दाटसर पातळ आवडते त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण ठरवू शकता. झाकण लावून तेल साईडला सुटेपर्यंत आपल्याला हे भाजी छान शिजून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता साधारण पाच मिनिटानंतर भाजी छान शिजल्या गेलेली आहे. तर इथे आपली भाजी तयार झालेली आहे. या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून पहा. तर ही साधी सोपी आणि मस्त चमचमीत भाजी तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतरच्या रेसिपीमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.
बाय.